सभापती महोदया हा जो निर्णय झाला होता वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीचा तो चट्टोपाध्याय कमिशनने ने केलेल्या रिकमेंडेशन केंद्र शासनाने स्वीकारलेली ही बाब आहे त्याच्यामुळे जे केंद्राने त्यावेळेला शिक्षकांना विशेष दर्जा बहाल केला होता चौथ्या वेतन आयोगामध्ये पाचव्या वेतन आयोगामध्ये आणि सहाव्या वेतन आयोगामध्ये याच्या संदर्भातले स्पेशल स्पेशल चॅप्टर्स आहेत त्यामध्ये असं नमूद केलं गेलं होतं शिक्षक की शिक्षकांच्या आणि अन्य आणखी चार अशा प्रकारच्या पाच व्यक्तींच्या सेवा ह्या एक विशेष कॅटेगरीमध्ये मोडणाऱ्या आहेत त्याच्यामुळे शिक्षकांची कुंठितता घालवण्याकरता त्यांच्यामध्ये येणार जे नैराश्य आहे की पंचवीस पंचवीस वर्ष सेवा केल्यानंतर सुद्धा ते शिक्षकच राहतात प्रश्न तुमचा अभ्यास खूप आहे पण आपला जे सभागृह आहे प्रश्नच विचारतोय मी कि या पद्धतीने ज्याला अशा पद्धतीने विशेष सेवा म्हणून या तिन्ही आयोगामध्ये दर्जा प्राप्त झालेला आहे त्या शिक्षकांच्या बाबतीत अन्य कर्मचाऱ्यांना दहावीस तीसचा चा निर्णय व्हावा आणि यांच्या बाबतीत मात्र ज्यांना विशेष दर्जा प्राप्त झालेला आहे शिक्षकांना काही खास सेवा ज्या आहेत त्यापैकी ह्या शिक्षकांच्या सेवा आहेत आणि म्हणूनच कुणालाही निवड श्रेणी नव्हती त्यावेळेला निवड श्रेणी प्रश्न घ्यायचा तो पुढचा घेणार का कारण आता बैठकीला सगळ्यांना बोलावणार आहेत नाही तुमचं एक मिनिट एक मिनिट दोन दहा प्रश्न माझ्यासाठी नाही होते नाही